कोपरगाव शहरात पुन्हा चोरीचा प्रकार. रेव्हेन्यू कॉलनीत डॉक्टर सूर्यवंशी यांच्या घरात 3.5 ते 4 लाखांचा ऐवज लंपास. कोपरगाव शहरात चोरीचे सत्र थांबायचे नाव घेत नाहीये. 19 एप्रिल रोजी शहरातील मध्यवर्ती भागातील सचिन वॉच कंपनी या घड्याळातील दुकानात मोठी चोरी झाल्यानंतर आज 9 मे 2025 रोजी पुन्हा एकदा शहरात मोठ्या चोरीची घटना उघडकीस आली आहे. मार्केटयार्ड परिसरातील रेव्हेन्यू कॉलनीत डॉक्टर विवेक सूर्यवंशी आणि सौ प्रतिभा सूर्यवंशी यांच्या बंद घरात चोरट्यांनी धाडसी चोरी केली आहे. हे दाम्पत्य गावी गेले असताना पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी लोखंडी दरवाजाचा कडीकोंडा कटरच्या साहाय्याने कापून घरात प्रवेश करत घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक करत सुमारे 3 लाख रुपये रोख आणि 2 तोळे सोन्याचे दागिने असा एकूण 3.5 ते 4 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून परिसरातील CCTVच्या आधारे शोध सुरू केला असून श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत तक्रारदार डॉक्टर विवेक सूर्यवंशी यांच्याशी आमचे प्रतिनिधी अनिल दीक्षित यांनी संपर्क साधला असता त्यांनी घटनेची माहिती दिली आहे.
मी डॉक्टर विवेक वामन सूर्यवंशी. मी 7 तारखेला पुण्याला गेलो होतो मुलीकडे. 7-8 पुण्यात राहिलो मी. 7-8 पुण्यात राहिलो. 9ला सकाळी मी 10:15ला कोपरगाव इथं पोहोचलो. माझ्या राहत्या घरी पोहोचल्यानंतर माझी मिसेस ज्यावेळेस गेटचं कुलूप उघडून वरती गेली, त्यावेळेस तिला मधला दरवाजा उघडा दिसला. तिला शंका आली की नेमकं काय झालं बुवा. मग ती तशीच खाली आली. मला म्हणे काहीतरी झालेलं दिसते आपल्या इथं. मग आम्ही दोघं वरती आलो. त्यावेळेस दरवाजे उघडले दिसले होते, दोन्ही दरवाजे तोडलेले होते आणि आतलं आमचं बेडरूम जे आहे त्याचे सगळे उचकपाचक केलेले होते. तिथं कमीत कमी 3 ते 3.25 लाख रुपये मिसेसचे होते आणि 2-2.5 तोळे सोनं होतं. ते सगळं सगळं लंपास झालेलं आहे आणि सगळे उचकपाचक करून ठेवले दोन्ही ठिकाणी, तिन्ही ठिकाणी. आणि मिसेस म्हणजे मिसेसच्या पर्समध्ये पैसे होते, पर्स सगळे सगळे पैसे गेलेले आहेत.
याबाबत आपण पोलिसांमध्ये तक्रार केली?
हो, आता मी केली आहे, 12:15ला तक्रार केली आहे. FIR नोंदवला आहे मी. पोलिसांचं पण चांगलं सहकार्य मला लाभलं आणि डॉग स्क्वॉड आत्ताच येऊन गेला आहे. डॉगने फक्त रोडपर्यंत मार्ग दाखवला आहे. पोलिसांचं म्हणणं असं की बहुतेक ते मोटरसायकलवर निघून गेलेले आहे सगळे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
म्हणजे मागणी एवढं, इथून पुढे कोणाच्या चोऱ्या होऊ नये बुवा, पोलीस सिक्युरिटी वाढवावी. आता आपली चुकी आहे की आपण घरात एवढे पैसे ठेवायला नाही पाहिजे, कारण चुकून ते ठेवले गेले होते. कारण माझे मिसेसचे आई वडील दोघं आजारी असतात, त्यांना इमर्जन्सी पैसे लागतात म्हणून तेवढे पैसे ठेवले होते घरामध्ये. हां, ते पोलिसांनी त्वरित याचा छडा लावून कमीत कमी माझा मुद्दामाल मिळावा आणि त्यांना शिक्षा व्हावी योग्य ती. तिथं कोणाचं नुकसान होऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे बुवा. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणूनच मी हे सगळं कंप्लेंट करायला गेलो खरं म्हणजे.
सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे कोपरगावकरांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी सतर्क राहावे आणि सुरक्षा उपाययोजना वाढवाव्यात असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे.